महाड तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. महाड तालुक्यात गुन्हेगारीचे सत्र सुरूच आहे. आमचे प्रतिनिधी रामदास चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार जुन्या भांडणाचा राग मनात धरून हाताबुकीने मारहाण व जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी राजेवाडी येथील चौघांविरोधात महाड शहर पोलीस ठाण्यात दखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार जवाद हमीद धनसे राहणार राजेवाडी यांनी याबाबत रितसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सविस्तर माहिती अशी की तक्रारदार व आरोपी हे एकाच गावातील राहणारे असून तक्रारदार रोजा उपवास सोडण्यासाठी घरी जात असताना आरोपी यांनी मागील भांडणाचा राग मनात धरून तक्रारदार यांना हाताबुकीने मारहाण व शिवीगाळ केली, तसेच जीवे ठार मारण्याची धमकी देखील देण्यात आली. या संपूर्ण घटने प्रकरणी सौद नमुद्दीन सावंत, सीमाफ हुजरूक, रिहान आलेकर, मुबीन आलेकर सर्व राहणार राजेवाडी या चार आरोपी विरोधात महाड शहर पोलीस ठाणे येथील भारतीय न्याय संहिता एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे बावन्न तीन पाच कलमांतर्गत दखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार पवार संबंधित गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.